नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी काही रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आलेली नाही, तर एक वेगळा छानसा असा व्हिडिओ घेऊन आलेली होते. खरं तर व्हिडिओ बनवायचा नव्हता, कारण खूप लेट झालेलं होतं व्हिडिओ बनवायला, पण एक यूट्यूबला आपली नेहमीची कायमची आठवण राहील या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आहे मागच्या महिन्यातला. तर आम्ही सगळ्या चौघी यूट्यूबर भेटलो होतं. तर माई आदल्याच दिवशी माझ्या घरी आलेल्या होत्या, म्हणजे बावीस नोव्हेंबरला. आणि माई आल्या रात्री आम्ही मस्त जेवण वगैरे करून रात्री उशिरापर्यंत गप्पा मारल्या. दुसऱ्या दिवशी आवरून आम्ही शिर्डीला जायला निघालो. तर शिर्डीला ह्या चौघीजणी येऊन थांबलेल्या होत्या. एक रूम घेतलेला होता तिथे, तिथे आम्ही त्यांना भेटलो. तर मैत्रिणींनो, ही जी भेट आहे अनोखी भेट, ही एक वर्षानंतर आम्ही असं भेटलेलो आहे. कारण एक वर्ष आम्ही यूट्यूबला मैत्रिणी आहोत आणि एक वर्षापासून एकमेकींना ओळखत होतो, पण प्रत्यक्ष भेटीचा योग हा एक वर्षानंतर जवळजवळ आलेला आहे. आणि अशातच ते मग चेहऱ्यावर हसू आणि डोळ्यात असू असा प्रकार झाला, म्हणजे ते आनंदाश्रू होते. इतकं भारी वाटलं आम्हाला भेटून चौघींना.
खूप वाटलं होतं, खूप वाटलं होतं. आणि तिथं नाही दिसत ना, तिकडे. लय भारी वाटतंय. ये जवळ, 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 जवळ. हा, जवळ या, अशा. येस, आम्ही युट्यूबवर आता सगळे एकत्र भेटलेलो आहोत फायनली.
तर बघा, खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या, खूप खूप सारे व्हिडिओ बनवले, रील्स बनवले, अगदी हसी मजाक आणि खूप सारं हसलोसुद्धा. सगळ्या एकमेकींच्या गोष्टी शेअर केल्यानंतर काही फोटोशूट केले आम्ही सर्वांचे एकत्र असे. तर सोबत माझी मुलगी आलेली होती, तिने काही फोटोशूट केले आमचे आणि छान छान फोटो असे आम्ही शूट केले. म्हणजे सगळे त्यानंतर फ्रेश झाले, चेंज वगैरे करून आणि नंतर आम्ही खूप सारे फोटोशूट केले. त्यानंतर बघा, ह्या साधनाताई आणि कविताताई आहेत, उषाताईंच्या फ्रेंड, ह्यासुद्धा आलेल्या होत्या. त्यानंतर आम्ही जेवण करून साईबाबा दर्शनासाठी गेलो. तर साईबाबा दर्शन आहे ना, हे माझ्या आत्याची जी मुलगी आहे तिने बनवून दिलं.
हा ना.
तर अगदी व्ही आय पी गेटने आम्हाला घेऊन जाऊन तिने आमचं दर्शन अगदी लवकरच घडवलेलं आहे. कारण लाईनमध्ये ना दोन दोन तीन तीन तास उभं राहावं लागतं. बघा, ही माझी मुलगी आहे, तिने आमचे काही सेल्फीज, काही फोटोज घेतले छान छान असे. नंतर दर्शन झाल्यानंतर द्वारकामाई बघितलं, सगळं द्वारकामाई आणि सगळी बाग वगैरे बघितली. तिथे सुद्धा आम्ही काही असे फोटोशूट केले. तर आम्ही रस प्यायला गेलो.
हो,
रस वगैरे पिऊन झाला मस्त. त्यानंतर मग आम्ही काही दुकानांमध्ये जाऊन खरेदी वगैरे केली. परत रूमवर गेलो, चांगला फ्रेश झालो आणि नंतर आम्ही जेवायला एका हॉटेलमध्ये गेलो. तर हॉटेलमध्ये जेवायला गेलो, तिथेही माझी आत्तेबहीणसोबत होती आमच्या, तीही जेवायला सोबत आलेली होती. तिथेही खूप सारे मस्ती केली.
थांबा थांबा थांबा.
अगदी बालपणात जाऊन आम्ही खूप सारे मस्ती केली, मस्त खेळलो.
ओके, काम काम
त्यानंतर ऑर्डर येईपर्यंत आम्हाला शीतलताईंचा कॉल आलेला होता.
ऑर्डर द्यावी इथे काय ते काय ते थांबा जरा एक. आलं हा.
त्यांची मिसेस नर्स आहे.
हा आ, रुपाताईची मुलगी आहे. हा किट्टू किट्टू हा किट्टू आहे.
हो.
हा.
आज कॅमेरा म्हणायचे दिवसभर आमची.
आज कॅमेरामॅन आहे. आज तिला आम्ही लय पिडलंय. उद्यापासून ती आमच्याशी लांब पडणार आहे. उद्यापासून आमच्याशी. आज बकेट खूप खूप
लय खूप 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 पूर पूर वाहून गेला होते आपले याने टँकरने.
शीतलताईंशी भरपूर गप्पा केल्या व्हिडिओ कॉलवरती. त्यानंतर आम्ही माझ्या घरी जायला निघालो. रस्त्यातच आम्हाला वैशुताईंनी आईस्क्रीमसुद्धा खाऊ घातलं. ते सुद्धा आम्ही असं नोटंकी करत करत अगदी आईस्क्रीम खाल्लं आणि घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर चहा वगैरे झाला, फ्रेश झालो. नंतर रात्री उशिरापर्यंत भरपूर गप्पा मारल्या आणि पहाटे उठूनही आम्ही भरपूर अशा गप्पा मारलेल्या आहेत बघा. त्यानंतर सकाळी सकाळीसुद्धा आम्ही काही रील्स बनवले, काही छान छान असे व्हिडिओ बनवले. अगदी आनंदात, म्हणजे खूप सारा चेहऱ्यावर आनंद आणि खूप सारं असं म्हणजे आठवणी राहतील असे आम्ही व्हिडिओ बनवलेले बघा. त्यानंतर उषाताईंनी गुड मॉर्निंगचा व्हिडिओ पण घेतला गॅलरीमधनं.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग.
बिल्डिंग सारखं दिसतंय ते.
चला, आज आम्ही रुपाताईच्या घरी आहोत आणि सकाळच त्यांच्या बाल्कनीचा व्ह्यू घेत आहोत.
मंदिराच्या मॉर्निंग. हा, गाडीवर.
बाल्कनीतनं छान असा व्ह्यू दिसतोय मस्तपैकी. माझं तोंड बघा कसं दिसतंय. आणि हा माझ्या सीताताई दिसतंय का सीताताई? हा, इकडे इकडे. हा,
इथे पण पाहिजे होतं आहे ना, असं म्हणजे असं बंगले सगळे.
टुमक टुमक.
हे हा, मग तिकडे असं आहे ना कॉलनी वगैरे इकडं इकडं हे ना डॉक्टरांची.
Good morning. Hi, good morning, good morning, good morning.
Good morning. कोण आहे?
कोण नाहीये, मीच आहे. Good morning.
म्हटलं कोणाला केस बघा आपले झोपेतून उठले तर आवतार.
बघ अवतार. Good morning.
Good morning, good morning.
तर आम्ही सगळे गुड मॉर्निंग करायला रुपाताईच्या बाल्कनीमध्ये आलेलो आहोत आणि छान असा परिसर आहे बघा.
हे ना असे प्रायव्हेट आहे जागा.
वा, आहे ना किती मस्त ना. हा, इथे वाघ आलेला, तो काल मला भेटला.
पण आलाय.
<laughs> इथे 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 भेटला. त्यांनी मला गुड मॉर्निंग गुड नाईट केला आणि तो गेला.
हे आमचं रोड झालं ना त्याच, पण आता सध्या निवडणुका लागल्या म्हणून त्यांनी ते बंद करून
गुड मॉर्निंग पण छानच झाली आमची आणि अगदी हे दोन दिवस आम्ही असं भरभरून जगलो आहे की एकमेकींना खूप सारा वेळ आणि म्हणजे सगळ्या चिंता डोक्यातल्या अशा हे करून आम्ही अगदी असं छान छान व्हिडिओ बनवलेत. सकाळी चूल पेटवली होती तिथेसुद्धा उषाताईंनी व्हिडिओ बनवला. सगळं नियोजन करून आलेल्या होत्या. त्यानंतर आंघोळी वगैरे आवरलं, नंतर आम्ही चहा वगैरे घेतला आणि चहा झाल्यानंतर स्वयंपाक बनवला आम्ही. तर मला उषाताई आणि वैशुताईंनी स्वयंपाकामध्ये मदत केली आणि रेसिपीचे व्हिडिओ पण बनवले त्यातच आम्ही. तर आमचा स्वयंपाक पण झाला आणि त्यानंतर माझे मिस्टर ड्युटीवर गेलेले होते, ते आले. त्यांचा वाढदिवस होता त्या दिवशी, म्हणजे चोवीस नोव्हेंबरला. तर माईने केक आणलेला होता, तर त्यांचं आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलं. अमित दादा पण आलेले होते आणि हा त्यांचा ड्रायव्हर आहे आणि हे इकडून हे अमित दादा आहे. तर त्यांच्याबरोबर पण आम्ही खूप सारे फोटो काढलेले आहेत आणि अमित दादांबरोबर उषाताईंनी रील्स पण बनवलेत. काही व्हिडिओ नाही आहेत माझ्याकडे, पण जे आहेत ते मी यामध्ये घेतलेले आहेत. ते नंतर आम्ही त्यानंतर आमचं जेवण झालं.
तर दाजी येतील परत.
ठेवलं. जेवताय ना, काही प्रॉब्लेम नाही.
हा, आता जेवायचंय मस्तपैकी. छान झालेलं आहे जेवण. असं बघूनच आहे की नाही?
छान झालं जेवण, मस्त, खूप छान.
हम्म.
बाहेर पडतो बाहेर रोडला तिथं ताईला पाहिलं होतं माहिती त्या आजीची.
हे बघ नाही.
रेसिपी करू करू काही म्हणजे काळे झाले, काही गोरे झाले. रेसिपीच्या ह्याच्यामध्ये सगळं. एक भजी,
थांबा थांबा एक भजी घ्या, घास घ्या, तुम्ही काहीतरी घ्या.
एक भाताचा घास घ्या. चार.
तर जेंट्स मंडळी हॉलमध्ये जेवायला बसली होती, आम्ही किचनमध्ये. त्यानंतर उषाताईंनी आम्हाला हे गिफ्ट दिलं. आमचे फोटो प्रिंट असलेले हे कप त्यांनी बनवून आणले होते. पाचही जणींना छानसं असं गिफ्ट दिलं आणि वैशुताईंनी ते सगळ्यांनीच गिफ्ट दिलेत एकमेकींना, पण काही व्हिडिओ नाही घेतलेले, त्यामुळे ते राहिले. त्यानंतर माई जायला निघाल्या, तर जशी लेक सासरी जाते ना त्या पद्धतीचा ही फिलिंग होती. तर माई निघाल्या, खूप सारं वाईट वाटलं निघ माई जाण्याच्या वेळेला. तर उषा त्यांच्या ड्रायव्हरने अमित दादा आणि माईंना स्टँडवर पोचून आला. त्यानंतर हे बाकीच्यांनी तोपर्यंतच त्यांचीही तयारी केली जाण्याची. मग मी माझं छोटंसं एक गिफ्ट दिलं मी त्यांना, जे की आमच्या येवल्याचं प्रसिद्ध भेळभत्ता जो आहे तो दिला आणि छोटीशी फुलणे फुलाची पाकळी माझ्याकडून गिफ्ट दिली. तर मैत्रिणींना व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर कमेंट करा आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.